त्याला आपण पकडले गेल्यामुळे लाज वाटत असावी. तो माझ्या मागे मागे एक्सप्लेनेशन देत देत धावला, पण मी कोणत्याही भावना व्यक्त करण्यास असमर्थ होते, कारण माझ्या डोक्यावर आधीच आभाळ कोसळलेले होते. मी कारमध्ये बसले आणि त्याला म्हणाले, "David, I must be sinful person because today not only I have lost my parents in car crash, but also you. Have a very nice life ahead." त्याला न भेटता मी तातडीने भारतात परत गेले. मला पोचायला उशीर झाला होता. माझी आईबाबांशी अखेरची भेट झालीच नव्हती. आईबाबांचे सर्व कार्य करून मी शेवटची आवराआवर करण्यासाठी पुन्हा अमेरिकेला गेले होते आणि आता USला कायमचा रामराम ठोकून एका नवीन प्रवासाला मी सुरुवात करत होते. डेव्हिडशी अखेरचं फोनवर बोलत असताना त्याने विव्हळत केलेल्या विनवणीमुळे मी माझ्या आठवणीतून बाहेर आले. "Antara, all I want is one chance to explain myself. Don't just break up with me like that, sweet. I am truly sorry for what happened to your parents and in this difficult time I want to be with you. Please give me one last chance, at least to be your friend." त्याच्या या कळवळून बोलण्याने मला अधिकच संताप झाला आणि स्पष्टपणे त्याला उत्तर दिले, "Thank you very much for your concern, but I can manage myself and I will be joining my family business there, so I certainly wouldn't be having any time to waste on you. Not anymore." एवढं बोलून मी फोन बंद केला आणि पुन्हा एकदा झोप येण्यासाठी प्रयत्न करू लागले. पण मला झोप काही येईना. भारतात जाऊन माझी अंतरा जयंत भोसले अशी स्वतंत्र ओळख मला प्रस्थापित तर करायची होतीच, पण त्यासोबत माझ्या मनातील दडपणावरही मला मात करायची होती. यावेळी मला माझ्या आजोबांची फक्त एक गोष्ट आठवली. ते एकदा बाबांना सांगत होते, आपल्या भोसले घराण्याला पिढ्यानपिढ्या एक मूल होईल असा शाप होता म्हणे. त्यामुळे सयाजी भोसलेंपासून आजोबांपर्यंत सर्वांना एकच मुलगा होता. जवळजवळ 150 वर्षानंतर भोसले घराण्याला कन्यारत्न लाभले, म्हणजे मी. माझ्या जन्मानंतर भोसलेंवरचा शाप नष्ट झाला आणि गायत्री उद्योगाची अनपेक्षित भरभराट होऊ लागली, अशी आजोबांची पक्की समजूत होती. म्हणूनच आजोबांनी बाबांना आग्रह केला होता की मी माझ्या लग्नानंतरही माझे भोसले आडनाव बदलू नये. त्यावर बाबा मनापासून हसले होते आणि ते आजोबांना म्हणाले होते, "तुम्ही बघाच, तात्या आपली अंतरा ऑन बोर्ड येताच कशी धम्माल उडवते ती."
भोसलेंचे नाव लावो किंवा न लावो, पुढे हे सर्व तिच्याच तर हातात जाणार आहे. आणि तात्या, शाप वगैरे काही नसतं हो. हे सर्व आपल्या घराण्यातील पुरुषांचे जीन्स आहेत, जे एका मुलापुढे पिढी सरकूच देत नाहीत. किती दिलखुलास हसत होते बाबा. तेव्हा मी मध्ये पडून म्हणाले होते, माझ्या लग्नाचा विषय काढायचा नाही हां, मी लग्न करणारच नाही. त्यावर सर्व अजूनच हसले होते. अगदी मी चिडून बाहेर निघून जाईपर्यंत त्यांच्या हसण्याचा आवाज येत होता. त्यावेळी 17-18 वर्षांची होते मी. पण आता इतकी वर्ष उलटली तरी माझ्या लग्न न करण्याचा निर्णय काही बदललेला नव्हता. माझ्यासमोर डेव्हिडसारखा हॉलिवूड स्टार शोभेल असा देखणा मुलगा असूनही माझ्या मनात कधी प्रेम निर्माण झाले नव्हते. त्यामुळे आई बाबांनंतर मी माझं संपूर्ण लक्ष गायत्री उद्योगात गुंतवायचे ठरवले होते. मी अंतरा भोसले घराण्याच्या शापामुळे म्हणा किंवा खराब जीन्समुळे, पण आज पूर्णतः एकटी पडले होते. दूरदूरपर्यंत एकही चुलत भावंड नसल्यामुळे मी भोसले उद्योगाची एकमेव मालकीण होते. असो, प्रवास मोठा होता. त्यामुळे झोपता झोपता मी माझ्या मनाशी ठाम केले की यापुढे जेव्हा मी भारतात पाऊल ठेवेन ते कायमचे असेल आणि पुन्हा कधीच मागे वळून पाहणार नाही. अमेरिका, तुला अखेरचा रामराम.